मिरचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये बोगस पक्षप्रवेश सुरू शिवसेना शहर प्रमुख किरण राजपूत यांचा आरोप जेवढे पदाधिकारी तेवढा उद्धव बाळासाहेब गट जिल्ह्यात शिल्लक त्यांचा टोला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना यांच्यामध्ये पक्षप्रवेशावरून शीतयुद्ध सुरू आहे मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात काही महिलांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखांनी या महिलांचा प्रवेश घेताना शिवसेना शिंदे गटावर मिंधे म्हणून टीका केली होती यावर आज शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख सिंग राजपूत यांनी जिल्हा प्रमुख विशाल सिंह राजपूत यांचा भरपूर समाचार घेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये बोगस पक्षा आरुप पक्षात प्रवेश सुरू असल्याचा आरोप केलेला आहे ज्यांचा प्रवेश दाखवून गाजाबाजा केला त्या महिला कधीच आमच्या पक्षात नव्हत्या त्या सुरुवातीपासून उद्धव गटातच होत्या त्यामुळे हा बोगस प्रवेश आहे अशा प्रकारे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत असून ही अत्यंत दिशाभूल करणारी भूमिका आहे नव्या नवरीचे नऊ दिवस असा जिल्हा प्रमुखांचं काम करण्याचा प्रकार सुरू आहे असा घणाघातही त्यांनी केलाय मी शहर प्रमुख कामाच्या जोरावरच आलो आहे कोणाच्या पायाखाली लोटांगण घालू नये अशा शब्दात राजपूत यांनी टीका केली आहे सोनिया गांधींच्या पायात पडून तुम्ही स्वतः तिथे मेंध्या आहात हे लक्षात ठेवा आमच्यावर टीका झाली तर जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा त्यांनी दिलाय त्यासोबतच जिल्ह्यात जेवढे पदाधिकारी आहेत तेवढेच उभाठा शिवसेना उरल्याचा टोला त्यांनी दिला यावेळी गजानन मोरे ओंकारसिंग राजपूत कवठेकर सचिन अडकुंटे मुस्तकीन अत्तर अमान सय्यद यश पाटील प्रेम देसाई साहिल मोकाशे उपस्थित होते प्रसार माध्यमातून माहिती बघण्यास मिळाली कि ओबाटा गटाचे जिल्हा प्रमुख यांनी फरा सय्यद व स्नेहल माळे यांचा प्रवेश मिंदे गटातून उबाटा गटात झाला असं त्यांचं म्हणणं आहे ती त्यांची बाईट ऐकली तर त्यांना खुलासा द्यायची ही माझी जबाबदारी आहे कारण मी मिरजेचा शेअर प्रमुख असल्यामुळं त्या जिल्हा प्रमुखांना खुलासा करून देणे माझे गरजेचा विषय जिल्हा प्रमुखांना म्हणण्यापेक्षा तमाम जनतेला देणं खुलासा ही माझी जबाबदारी आहे ज्या दोन पदाधिकारी गेल्या सह्य आणि माळी त्या पहिल्यापासून आमच्या पक्षात कधीच आलेल्या नाही आहेत त्या त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीमधून कायम फिरताना आपण स्वतः सगळ्या पब्लिकेनं पाहिलेले असेल तर त्या जिल्हा प्रमुखांना मला एक सांगायचं आहे आमच्या लोकांना ऑफर द्यायची या आमच्याकडं या आमच्याकडं कोण येत नाहीत नव्या नवरीचे नऊ दिवस असतात मी काम करतोय बघा मी असं करतो मी तसं करतो हा प्रकार या जिल्हा प्रमुखांचा चालू आहे तर त्यांना मला सांगायचं आहे सा स्वतःच्याच पक्षातल्या कार्यकर्त्याचा प्रवेश घेऊन काय तुम्ही जगाला दाखवालाय हे मला समजलं नाही आणि आम्हाला मिंदेकर म्हणत असताना स्वतः पहिला काय आहात ते बघा आज या ठिकाणी मी काम करत असताना कामाच्या जोरावर शेअर प्रमुख झालोय कोणाच्या पायात लोटांगण घालून झालेलो नाही माणसाचं काम बोलतोय आणि मी आम्हाला मिंदेगड म्हणण्यापेक्षा सोनिया गांधीच्या पायात लुळून तुम्ही स्वतः मिंदे आहात मला हे बघा आणि आम मग आमच्यावर टीका करा आमच्यावर टीका करत असताना आपलं ठेवायचं झाकून जा आणि लोकांचं बघायचं वाकून ते बंद करा आणि एवढ्यावर आपण समजून घ्यावं अन्यथा इथून पुढं अशी आपली भाषा आली तर जशाच तसे उत्तर दिले जाईल आणि माझी मी आपली वाट बघतोय आपण जर माझ्यावर प्रतिक्रिया दिल्या तर माझ्याकडे अजून काही बरंच आहे शिल्लक जे मला परत प्रसारमाध्यमासमोर सांगावं लागेल सध्या उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती बघितलं जेवढे पदाधिकारी त्यांची ती शिवसेना आहे असं म्हणावं लागत सगळे शिवसैनिक मध्ये जेंट्स असतील किंवा महिला आघाडी या आमच्या सोबत पहिल्यापासून आहेत खरी शिवसेना हे परवा न्यायालयानं पण सिद्ध करून दिलेला आहे धनुष्य बाण सुद्धा आमचा आहे मशाल चिन्ह घेऊन स्वतःला शिवसेना म्हणून इतरांना मेंदेगड म्हणण्यापेक्षा कामात लक्ष देऊन काम वाढवा आणि मग जनतेसमोर या बिरे रिपोर्ट एसपीएन मराठी मिरज